जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्यामध्ये काही निष्पाप पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला. या हल्ल्यानंतर देशभरातून पाकिस्तान विरोधात संतापाची लाट उसळली, ती अजूनही कायम आहे. या हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्यांना सोडणार नाही असा पवित्रा सरकारनं घेतलाय. केंद्राकडून संपूर्ण देशात युद्धसज्जता निर्माण करण्यासाठी आणि पाकिस्तानसोबत झालेल्या तणावाच्या परिस्थितीमध्ये देशाचा प्रत्येक नागरिक एखाद्या सैनिकासारखा सावध व्हावा यासाठी मॉक ड्रिलचे निर्देश दिलेत. स्थानिक पातळीवर जिल्हा प्रशासन तसंच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा या मॉक ड्रिलची अंमलबजावणी करणार आहे. यापूर्वी एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धाच्या वेळेला झालेली मॉक ड्रिल आपल्या लक्षात असेलच. त्यानंतर देशात अशी मॉक ड्रिल कधीही झालेली नाहीये. त्यामुळं भारत खरंच पाकिस्तानसोबत पूर्ण युद्धाच्या उंबरठ्यावरती पोहोचलेला आहे का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. नेमका हा एकोणीसशे एकाहत्तरचा इतिहास काय आहे आणि समजा भारताचं पाकिस्तानसोबत आजच्या घडीला जर युद्ध झालं तर नेमकी ताकद कशी आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मॉक ड्रिलचा जो सगळी चर्चा आहे ती संपूर्ण देशभरात सुरू आहे. या मॉक ड्रिलचा उद्देश नागरिकांना युद्धजन्य परिस्थितीमध्ये काय करायचंय याचं प्रशिक्षण देण्यासाठी होणार आहे. या मॉक ड्रिलमध्ये नागरिकांनी कसं सुरक्षित राहावं तसंच आपत्कालीन परिस्थितीत काय काय करावं याचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये याआधी तीन युद्ध झालेले आहेत, त्यामुळे यापुढं युद्ध होण्याला देखील वाव आहे. त्याला कारण अर्थातच पाकिस्तान करत असलेल्या कुरापती, दहशतवादाला त्यांच्याकडून दिला जात असलेला पाठिंबा. त्यामुळं आता जर युद्ध झालं तर भारताची ताकद काय आहे आणि पाकिस्तानची सुद्धा नेमकी ताकद काय आहे हे आपल्याला जाणून घेणं महत्त्वाचं आहे. युद्ध म्हटलं की सगळ्यात मोठी ताकद असते ती क्षेपणास्त्राची, अर्थात मिसाईलची. भारताकडं अत्यंत आधुनिक आणि पॉवरफुल मिसाईल्स आहेत. Arms control dot O R G या वेबसाईटनं एक सर्वे केला होता आणि या सर्वेमध्ये भारत आणि पाकिस्तानकडं असलेले शस्त्रास्त्र असतील किंवा जी मिलिटरीची ताकद आहे, वेगवेगळ्या दलांची जी ताकद आहे, या ताकदीसंदर्भामध्ये त्यांनी सविस्तर विश्लेषण केलं होतं. तर भारताकडे जी मिसाईल्स आहेत ती मिसाईल्स काय काय आहेत ते आपण जाणून घेऊया. भारताकडं पृथ्वी वन हे एक मिसाईल आहे ज्याची रेंज जी आहे ती एकशे पन्नास किलोमीटरची आहे. पृथ्वी टू हे जे मिसाईल आहे त्याची रेंज अडीचशे ते साडेतीनशे किलोमीटर आहे. पृथ्वी थ्रीची रेंज साडेतीनशे किलोमीटरची आहे आणि धनुष ह्याची जी रेंज आहे ती चारशे किलोमीटरची आहे. शा सागरिका के नावाचं एक क्षेपणास्त्र भारताकडं आहे, त्याची रेंज जी आहे ती सातशे किलोमीटरची आहे. अग्नी वन नावाचं एक मिसाईल आहे, त्याची रेंज जी आहे ती सातशे ते बाराशे किलोमीटरची आहे. अग्नी टूची रेंज दोन हजार किलोमीटरची आहे. अग्नी थ्रीची रेंज जी आहे ती बत्तीसशे किलोमीटरपेक्षा जास्त आहे. तर अग्नी फोरची रेंज जी आहे ती साडेतीन हजार किलोमीटरपेक्षा जास्त आहे. अग्नी फाईव्ह आणि अग्नी सिक्स हे मिसाईलसुद्धा भारताकडे आहे. अग्नी फाईव्हचं जी रेंज आहे ती बावन्नशे किलोमीटरची आहे, तर अग्नी सहाची जी रेंज आहे ती आठ हजार ते दहा हजार किलोमीटर इतकी रेंज आहे. के फोर नावाचं एक मिसाईल भारताकडे आहे आणि त्याची रेंज जी आहे ती साडेतीनशे किलोमीटरची आहे. पाकिस्तानची सुद्धा क्षेपणास्त्र पाकिस्तानकडे सुद्धा आहे, त्याची सुद्धा माहिती जाणून घेणं आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. तर पाकिस्तानकडं हत्प वन नावाचं एक मिसाईल आहे आणि याची रेंज जी आहे ती सत्तर ते शंभर किलोमीटरची आहे. हत टू, हत थ्री ही सुद्धा मिसाईल त्यांच्याकडे आहे, त्याची जी रेंज आहे ती अनुक्रमे एकशे ऐंशी ते दोनशे नव्वद किलोमीटरची आहे. शाहीन वन नावाचं सुद्धा एक मिसाईल पाकिस्तानकडे आहे आणि त्याची रेंज साडेसातशे किलोमीटरची आहे. शाहीन वन ए हे सुद्धा एक मिसाईल पाकिस्तानकडे आहे, त्याची रेंज नऊशे किलोमीटरची आहे. गौरी वन हे एक मिसाईल पाकिस्तानकडे आहे, त्याची रेंज जी आहे ती बाराशे ते पंधराशे किलोमीटर इतकी आहे. गौरी टूची रेंज अठराशे किलोमीटरची आहे. शाहीन टू हे मिसाईलसुद्धा पाकिस्तानकडे आहे आणि त्याची रेंज जी आहे ती पंधराशे ते अडीच अडीचशे किलोमीटरची आहे. गौरी थ्री या मिसाईलची रेंज पाकिस्तानच्या तीन हजार किलोमीटरची आहे. तर नस्र हे एक पाकिस्तानकडं मिसाईल आहे, त्याची साठ किलोमीटर इतकी रेंज आहे. आणि अबाबिल नावाचं एक क्षेपणास्त्र पाकिस्तानकडं आहे, त्याची बावीसशे किलोमीटर इतकी रेंज आहे. हे झालं क्षेपणास्त्राविषयी. आता भूदलाची जर आपण ताकद बघायला गेलं तर भूदलामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ते टँक. आणि टँक जर बघायला गेलं तर भारताकडं एकतीसशे एक्कावन्न इतके टँक आहेत, तर पाकिस्तानकडं अठराशे एकोणचाळीस टँक आहेत. तोफखान्यांच्या बाबतीत विचार करायला गेलं तर भारताकडं एकोणतीसशे एक्क्याऐंशी तोफखाने आहेत आणि पाकिस्तानकडं ते अठराशे चाळीस इतके आहेत. M L R S rocket अर्थात त्याचे जे तोफखाने आहेत ते भारताकडे एकशे अठ्ठ्याण्णव आहेत आणि पाकिस्तानकडे चारशे वीस आहेत. एकंदरीत जर बघायला गेलं तर भूदलामध्ये भारत पाकिस्तानच्या कितीतरी पुढे असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. हवाई दलाचा आता जर आपण बघायला गेलं तर भारताकडे जी विमानं आहेत ती सोळाशे बहात्तर इतकी आहेत, तर पाकिस्तानकडे ही अशी विमानं जी आहेत लढाऊ ती नऊशे एकोणऐंशी आहेत. फायटर्सच्या बाबतीत विचार करायला गेलं तर भारताकडं ती तीनशे पंच्याऐंशी आहेत, तर पाकिस्तानकडं ती दोनशे तीस आहेत. आणि अटॅक हेलिकॉप्टर जी आहेत ती सुद्धा खूप महत्त्वाची असतात, त्यामध्ये भारताकडं साठ आहेत तर पाकिस्तानकडं चाळीस आहेत. आणि एकूणच हवाई दलाच्या बाब बाबतीत जर आपण बघितलं तर हवाई दलाच्या सुद्धा ताकदीमध्ये भारत पाकिस्तानच्या खूप पुढे असल्याचंच दिसून येत आहे. नौदलाची ताकद आता आपण बघूया. नौदलामध्ये भारताकडं विमानवाहक दोन आहेत विनाश आणि पाकिस्तानकडं एकही नाही आहे. विनाशक भारताकडं तेरा आहेत, पाकिस्तानकडं तेही एकही नाही आहे. आणि फ्रिगेट्सच्या बाबतीत जाणून घ्यायचं झालं तर चौदा फ्रिगेट्स भारताकडे आहेत आणि नऊ पाकिस्तानकडे आहेत. आणि पाणबुडे ज्या आहेत युद्धासाठी वापरले जाणाऱ्या त्या अठरा या भारताकडे आहेत, तर आठ या केवळ पाकिस्तानकडे आहेत. एकंदरीतच सगळ्या लेवलवरती जर बघायला गेलं आपण तर भारताची जी ताकद आहे ती खूप जास्त आहे पाकिस्तानपेक्षा, तरीही पाकिस्तानच्या कुरापती थांबण्याचं नाव घेत नाहीत. आणि पाकिस्तानच्या तुलनेत भारत हा किती प्रबळ आहे हे या सगळ्या आकड्यांवरून आपल्याला एकंदरीतच लक्षात येत आहे. असं असतानाही पाकिस्तानच्या कुरापती मात्र सतत चालू असतात. आणि आधीची जर आपण इतिहास बघितला भारत आणि पाकिस्तानच्या युद्धांचा, तर आजवर तीन मोठी युद्ध ही भारत आणि पाकिस्तानमध्ये झालेली आहेत. यामध्ये एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर ज्या युद्धाचा सध्या या एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धाची सध्या खूप चर्चा चालू आहे आणि एकोणीसशे नव्याण्णवचं कारगिल युद्ध, या तीन युद्धांचा समावेश आहे. आणि याच्यामध्ये जर आपण बघितलं तर एकोणीसशे पासष्टचं जे युद्ध झालं ते पाच ऑगस्ट ते तेवीस सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट या काळात झालं. जवळपास पन्नास दिवसांचं हे युद्ध होतं. यामध्ये बत्तीसशे चौसष्ट भारतीय जवान जे आहेत ते शहीद झाले आणि आठ हजार सहाशे तेवीस जवान हे जखमी झाले होते. या युद्धामध्ये पाकिस्तानचे चार हजारहून अधिक सैनिक मारले गेले होते. त्यानंतर सध्या ज्या युद्धाची खूप जास्त चर्चा सुरू आहे, कारण त्यावेळेसही मॉक ड्रिल झालेलं होतं आणि आताही मॉक ड्रिल होतं आहे, त्यामुळं एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धाचा कुठे ना कुठे सं संबंध जो आहे तो सध्या जोडला जातोय. तर एकोणीसशे एकाहत्तरचं हे युद्ध जे आहे ते तीन डिसेंबर ते सोळा डिसेंबर या काळात झालं होतं आणि ते चौदा दिवसांचं युद्ध होतं. या युद्धामध्ये तीन हजार आठशे त्रेचाळीस भारतीय जवान शहीद झाले होते आणि नऊ हजार आठशे एक्कावन्न जवान जे आहेत ते जखमी झाले होते. या युद्धामध्ये पाकचे जवळपास आठ हजारांहून अधिक सैनिक जे आहेत ते मारले गेले होते, तर तब्बल पंचवीस हजार सैनिक जखमी झाले होते. त्यानंतरचं जे युद्ध आहे ते एकोणीसशे नव्याण्णवचं कारगिल युद्ध. हे युद्ध जवळपास त्र्याहत्तर दिवस चाललं होतं. तीन मे ते चौदा जुलै एकोणीसशे नव्याण्णव या काळामध्ये या युद्धामध्ये भारताचे पाचशे सत्तावीस जवान जे आहेत ते शहीद झाले होते आणि तेराशे त्रेसष्ट जवान जखमी झाले होते. या युद्धात पाकिस्तानचे सत्तावीसशेहून अधिक सैनिक मारले गेले होते आणि अनेक सैनिक पाकिस्तानचे जखमी झाले होते. आता जर भारताचं पाकिस्तानशी युद्ध झालं तर पाकिस्तानच्या विनाशाची शक्यता जी आहे ती सी आय एनं काही कागदपत्राच्या आधारे ही पाकिस्तानच्या विनाशाची शक्यता अधिक असल्याचं त्यांनी वर्तवलेलं आहे. एकोणीसशे त्र्याण्णवचा एक रिपोर्ट आला होता. या रिपोर्टमध्ये भारत आणि पाकिस्तान या दोन्हीच्या लष्करी सामर्थ्याबाबत चर्चा केली होती. त्यामध्ये पूर्ण युद्धाची जी शक्यता आहे आता ती फक्त वीस टक्के आहे इतकं त्या अहवालामध्ये सांगितलं होतं. आणि भारताच्या वाढत्या लष्करी बळामुळं पाकिस्तानना पाकिस्तानला अधिक जास्त धोका वाटतोय आणि ते त्यामुळं अणुशस्त्रांवरती अधिक अवलंबून आहेत असं सुद्धा या रिपोर्टमध्ये म्हटलं होतं. आणि शेवटचा उपाय म्हणून पाकिस्तान जे आहे ते उघडपणे अणुशस्त्रांचा वापर करू शकतो असं सुद्धा सी आय एनं या रिपोर्टमध्ये म्हटलं होतं. या अहवालामध्ये पाकिस्तानवरती भारताचं स्पष्ट लष्करी श्रेष्ठत्व देखील अधोरेखित करण्यात आलं होतं आणि नियंत्रण रेषेवरील घुसखोरीचा मार्ग बंद करण्यासाठी किंवा दहशतवादाला पाठिंबा दिल्याबद्दल पाकिस्तानला समज देण्यासाठी अशी कारवाई केली जाऊ शकते असं सुद्धा या अहवालामध्ये म्हटलं होतं. सरतेशेवटी युद्ध कुणाला हवे असतात, ती न झालेलीच खरं तर चांगलं आहे, कारण युद्धामध्ये माणसं मारली जातात किंवा मरतात, निरपराधांचे जीव जातात. मात्र कुरापतखोरांना धडा शिकवणं कधी कधी गरजेचं असतं आणि पाकिस्तान हे कुरापती राष्ट्र आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे. आणि आता जर युद्ध झालं तर भारत कुरापतखोर पाकिस्तानला नक्की धडा शिकवेल असा विश्वास देखील व्यक्त केला जातोय. आपल्याला या संदर्भात नेमकं काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.